नमस्कार. आज आहे शुक्रवार, श्रावणातील दुसरा शुक्रवार, तसंच दुर्गाष्टमीसुद्धा आहे आज. आपण जसं श्रावणात आपल्या गुरूंची, महालक्ष्मीची सेवा करत असतो, तसंच आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपण उपासना करायची असते. आज आहे दुर्गाष्टमी. हा एक मोठा योग आहे, एक मोठा दिवस आहे. आपण लक्ष्मीची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. म्हणून मी आज तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये आलेले आहे. ही आमची कुलदेवी आहे. तुळजापूरला जाणे शक्य नाही, म्हणून मी इथं आमच्या इथेच ठाण्यात तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, तिथं आले आहे. आधी पण तुम्ही मंदिर बघितलं असाल, पण आता हे नवीन मंदिर स्थापन केलेलं आहे, पण देवी तीच आहे, म्हणजे देवीची मूर्ती तीच आहे. तर मी आज तसं संध्याकाळी मी घरी आमच्याकडे येतात वहिनी, त्यांना बोलवलं आणि त्यांची ओटीसुद्धा भरली. तसेच पुरणाचे दिवे केले आणि पुरणाच्या दिव्याने महालक्ष्मीला ओवाळलं. आज श्रावणातील दुसरा शुक्रवार पण आहे आणि तसंच आज दुर्गाष्टमीसुद्धा आहे. त्यामुळे आपण लक्ष्मीची ही पण सेवा करायची आहे. आपण लक्ष्मीचं न अष्टकसुद्धा म्हणायचं आहे, जे नमन अष्टक: नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे सोळा वेळा पठण करायचं आहे. आपण पंधरा वेळा एक ते आठ ओव्या बोलायच्या आहेत आणि सोळाव्या वेळेला पठण करत असताना त्यावेळी सगळे पठण करायचं आहे नमनाष्टक. असं म्हणजे शेवटी ती फलश्रुती आहे, त्याच्यामुळे आपण पंधरा वेळा एक ते आठपर्यंत बोलायचं आहे आणि सोळाव्या वेळी आपण पूर्ण नमनाष्टक बोलायचं आहे. आज श्रावणातील दुर्गाष्टमी असल्यामुळे मी कुंकुमार्चनसुद्धा केलेलं आहे लक्ष्मीवरती आणि देवीची आराधना केलेली आहे, नैवेद्य बनवलेला आहे, पुण्याच्या देव्याने ओवाळलेला आहे. ल वैभवलक्ष्मीचे व्रतसुद्धा माझे चालू आहे, श्रावणी शुक्रवारसुद्धा चालू आहेत आणि अशा रीतीने माझा शुक्रवार पूर्ण झालेला आहे.
नमो नमो जगदंब अंबिके कोल्हापूरवासिनी, लक्ष्मी पद्मालया तू पद्मा रुक्मिणी नारायणी तू जगदंबा सकलारंभा प्रकृती जगव्यापिनी. निज कर्तृत्वे पुराण पुरुषा ठेविले नटवुनी आगाध महिमा तुझा इंदरे. कुंठित झाल्या श्रुती घडा मोडती या जगताची अवघी तुझ्या हाती. विनंती आता तुजला माझी हीच पदर पसरुनी मिळो न थारा कुवासनेला किमपि ही माझ्या मनी. संशय मत्सर मोह तमाची जाचित मज यामिनी. म्हणून पाहू दे उदय कृपेचा सत्पथ वासरमणी. पाप ताप है दैन्य निवारी कोण तुझ वाचुनी. दासगणूला देईन पुरे जगदंबे लोटुनी.
तर माझं कुंकुमार्चन झालेलं आहे. शुक्रवारचे व्रत माझे चालू आहे वैभवलक्ष्मीचे. तसेच आज संपत शुक्रवार आहे श्रावणातील आणि दुर्गा अष्टमी असल्यामुळे मी कुंकुमार्चनसुद्धा केलेलं आहे. आणि अशा रीतीने मी लक्ष्मीची सेवा केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लक्ष्मी मातेकडे एकच मागणं आहे, हे लक्ष्मी माते अशीच येत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, दान धर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुपट्याची लयलाट होऊ दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, माझ माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हेच लक्ष्मी माते चरणी प्रार्थना. महालक्ष्मी नमो नमः.